मंडळी, जय जवान जय किसान. आज सकाळपासून रेठरे धरणचं मैदान पार पडत आहे. मैदान एकदम जबरदस्त असं सकाळपासून पार पडतंय. मी काय मैदानाला आलो नाही, घरीच आहे, लाईव्ह बघत होतो. प्रत्येक गट म्हणा आणि आता सेमीचा थरार तर खरोखर बघण्यासारखाच होता. प्रत्येक सेमी हा अंगावरती काटा आणणारा होता. अनेक बैल, नवीन बैलंसुद्धा आज उजेडात आली आणि खऱ्या अर्थानं जबरदस्त असं आजचं मैदान आज पार पडतंय. आज तुम्हाला काय वाटतं की कोण एक नंबर करेल? ज्या गाड्या राहिल्या त्यामध्ये सगळ्याच गाड्या एकदम टॉपला पळल्यात. तर तुम्हाला काय वाटतं कोण एक नंबर करेल? आणि सर्वात महत्त्वाचं, शेवटच्या सीमेत जी गाडी पळाली, राजा आणि सम्राट, बाहेरून येऊन गाडी एवढी जबरदस्त पळते, गाडी फॉल झाली तरीसुद्धा निकालात उतारली. म्हणजे मी तिचं गुणगौरव, फॉल ही फॉलच असती, गुणगौरव गातोय असं नाही, परंतु बघा जर गाडी फॉल होऊन तासातून पलीकडे जाऊन सुद्धा एवढं स्पीड लागत असेल गाडीला, तुम्ही ड्रोनच्या किंवा व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल, जर गाडी फॉल होऊन सुद्धा एवढं जबरदस्त स्पीड लागतंय तर बैलांना पळ कसला जबरदस्त आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज दिसून आलं. सर्वच गट काही बैलांना कडनं गट सेमी काढून सुद्धा जबरदस्त अशी फायनलसाठी राहिली. सगळ्यांना फायनलसाठी आता शुभेच्छा. एक अंगावरती शहारा आणणारं आजचं सगळं सेमी आणि गट होतं. मैदान पल्लासुद्धा भरपूर असल्यामुळं जबरदस्त असं आज बघायलासुद्धा घरून इतकं जबरदस्त होतं आणि P3च्या माध्यमातून आज क्लिअरिटीसुद्धा जबरदस्त होती, त्यामुळं आज आपण घरून मैदान बघत होतो. खरोखर मित्रांनो, अंगावरती शहारा. आणि नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की आजच्या मैदानामध्ये काय वाटतंय आपल्याला, कोण एक नंबरचा मानकरी होईल. राहिलेले ज्या 9 सेमी आहेत, 9 सेमीमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं बघा, सेमी 5-5नंच काढलं, म्हणजे अशी मैदानं होणं काळाची गरज आहे आणि जबरदस्त असं मैदान झालं. आयोजकांचंही धन्यवाद आणि सर्वांना फायनलसाठी शुभेच्छा. कोण करल एक नंबर आजचा असं वाटतंय.